सामान्य सूचना: ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे. याचा हेतू केवळ जनजागृती आहे. यांचा कोणीही ही दुरुपयोग करू नये. जाधव आडनावाची उत्पत्ती श्रीकृष्णाचा भाऊ बलराम यांचे वंशज म्हणून मानले जातात. यादवचे जाधव झाले असे काही इतिहासकार मानतात. देवगिरीचे यादव यांच्यामुळे जाधव नावाचा उदय झाला अशा नोंदी ही इतिहासात आढळून आल्या आहे. कृष्णदेव गोविंद देव यांच्या 13व्या शतकातील महाराष्ट्रातील राज्यामुळे जाधव नाव महाराष्ट्रात रूढ झाले असावे. वीरमाता जिजाबाई यांचा जन्म याच कुळात झाला. खाशाबा जाधव, धनाजी जाधव यासारख्या महापुरुषामुळे या कुळाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.